श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात मी माधवी कुलकर्णी आपलं सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यात आधी आमच्या श्रोत्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रोते हो, आज बलिप्रतिपदा म्हणजेच पाडव्याचा सण आपण साजरा करतोय आणि काहीच दिवसांपूर्वी आपण धनत्रयोदशी साजरी केली. या दिवशी आयुर्वेदाचे जनक धन्वंतरी यांचं पूजन केलं जातं आणि याच दिवशी आपण आयुर्वेद दिनही साजरा करतो. आता यावर्षीपासून हा दिवस तेवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. पण असं असलं तरी धनत्रयोदशी किंवा एकूणच दिवाळीचा सण म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातलं आयुर्वेदाचं महत्व अधोरेखित करणारा सण. या आयुर्वेदाच्या आणि आयुर्वेदाची महत्वाची प्रक्रिया असलेल्या नाडी परीक्षणाच्या संदर्भात आजचा विशेष वार्ता हा कार्यक्रम आपण घेतो आहोत. आयुर्वेदातली जी महत्वाची प्रक्रिया आहे नाडी परीक्षा, या नाडी परीक्षेसाठी नाडी तरंगिणी हे एक अत्याधुनिक उपकरण तयार करणारे डॉक्टर अनिरुद्ध जोशी सर आज आपल्याकडे आलेले आहेत. डॉक्टर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद माधवीताई, मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप आभार.
अनिरुद्धजी, सर्वप्रथम तुम्हालाही दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर अनिरुद्ध जोशी सरांबद्दल सांगायचं तर ते कम्प्युटर इंजिनियर आहेत आणि त्यानंतर त्यांनी I I T मुंबईमधून पीएचडी केली आहे. त्यांना दोन हजार एकवीस या वर्षासाठीचा राष्ट्रीय स्टार्टअप पुरस्कार मिळाला आहे. आणि त्याहूनही पुढे महत्वाचं म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात अनिरुद्ध जोशी सरांच्या कामाचा, त्यांनी बनवलेल्या नाडी तरंगिणी या उपकरणाचा उल्लेख केला आहे. अनिरुद्धजी, अभियांत्रिकी क्षेत्रातली तुमची पदवी आणि त्यानंतर आयुर्वेदातली नाडी परीक्षा आणि त्या नाडी परीक्षेसंदर्भात हे असं उपकरण बनवावं, हे तुम्हाला का आणि कधी वाटलं?
याची सुरुवात जवळजवळ वीस वर्ष आधी झाली. मी जेव्हा इंजिनिअरिंग करत होतो तेव्हा माझे वडील डॉक्टर जे बी जोशी, जे स्वतः पद्मभूषण सायंटिस्ट आहेत, ते आजारी पडले होते आणि त्यांचा आजार पुण्याचेच वैद्य वैद्यराज अशोक भट त्यांनी नाडी परीक्षेतून शोधून काढला. सो ॲज अन इंजिनियर मला ते थोडंसं कुतूहल वाटलं की जिथे बाकीच्या सगळ्या पॅथीज किंवा बाकीची उपकरणं ज्याच्यातनं तो आजार समजू शकला नाही, नुसतं नाडी परीक्षेतून हा आजार कसा समजू शकला. सो त्याच्यातनं ह्या सगळ्याची सुरुवात झाली आणि मग मी ह्या विषयावर I I T बॉम्बेत पीएचडी केली. वेगवेगळ्या सेन्सर्सवर मी ह्यावर काम केलं आणि ते काम करताना असं हे जाणवलं की हे मोठं शास्त्र आहे, आपलं शास्त्र आहे, भारताचं शास्त्र आहे की जे जगासमोर आणलं पाहिजे. ज्या पद्धतीने माझे वडील बरे झाले तसे लाखो करोडो लोकांना बरं करण्यासाठी टेक्नॉलॉजीची मदत घेणं गरजेचं आहे.
वा, तुमचं शिक्षण इंजिनिअरिंग मधलं असूनही तुम्हाला या क्षेत्राकडे वळावंसं वाटलं, यासाठी तो एक तो टर्निंग पॉईंट ठरला खरं तर.
एक एकदम तो टर्निंग पॉईंट होता. ॲब्सोल्युटली.
आणि तो आयुर्वेदाच्या दृष्टीनेही आता असं म्हणायला हवं की एक टर्निंग पॉईंट होता. त्या उपकरणाबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
मी उपकरणाकडे येतोच, पण मला थोडंसं सांगायला आवडेल की नाडी परीक्षा म्हणजे काय.
हा.
तिथून मी आधी सुरुवात करतो. आपण कोरोनामध्ये सगळ्यांनीच वेगवेगळे काढे प्यायले, वेगवेगळी औषधं घेतली, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आयुर्वेद हे फक्त मेडिकल सिस्टीम आहे. ऍक्च्युली ती पूर्ण जीवनशैली आहे. जेव्हा एखादे वैद्य त्यांच्या योगाभ्यासातून, त्यांच्या कॉन्सन्ट्रेशन लेवलमधून, त्यांच्या अनुभवातून शिकून जेव्हा नाडी परीक्षा करतात तेव्हा त्यांना एखाद्या त्या रुग्णाचं किंवा कॉमन मॅनचं देखील संपूर्ण आयुष्य समजतं की त्यांचं शरीर कसं आहे, त्यांचा मानसिक स्वभाव कसा आहे, आणि त्या सगळ्याची सांगड घालून ते त्यांना उपचार पद्धती सुचवतात. आणि त्यामध्ये त्यावेळचा सीझन, ज्याला आपण ऋतुचर्या म्हणतो किंवा दिवसाची कोणती वेळ दिनचर्या म्हणतो, ह्या सगळ्याचा त्यामध्ये अनुभव घेतला जातो. तर हे सगळं आपल्याला नाडी परीक्षेतनं समजतं. वैद्य हे मनगटावर तीन बोटांचा वापर करून वात, पित्त आणि कफ या तीन गुणांचा, या तीन दोषांचा अनुभव घेतात आणि त्याच्यानुसार काय संतुलन बिघडलंय, म्हणजे ज्याला आम्ही इम्बॅलन्स असं म्हणतो, ते समजून घेतात. आणि ती नाडी परीक्षेची मुख्य वैशिष्ट्य आहे की तो जो इम्बॅलन्स आहे तो दूर करण्यासाठी संपूर्णपणे पर्सनलाइज्ड असा तो उपचार पद्धती दिली जाते. सो याच पद्धतीला आपण तीन प्रेशर सेन्सर्सची जोड देऊन आपल्या उपकरणातून, आपल्या नाडी तरंगिणीमधनं तीन ग्राफ्स घेतले जातात आणि त्याचा आपले प्रोप्रायटरी अल्गोरिदम्स वापरून आपण त्याचा पूर्ण दहा पानांचा रिपोर्ट कार्ड तयार करतो, जे वैद्य वापरून त्यांच्या पेशंटशी गप्पा मारतात.
बरं.
जगातलं हे एकमेव असं उपकरण आहे जे आयुर्वेदामध्ये डायग्नॉस्टिक मेथड म्हणून पेशंटशी गप्पा मारायला एव्हिडन्स बेस्ड असं, ज्याचं आपण नंतर पुढच्या व्हिजिटमध्ये सुद्धा कम्पेअर करू शकतो, असं हे उपकरण आहे.
बरं, मी आता त्याकडेच येणार होतो की आयुर्वेद म्हटलं की आपल्याला ते काढे, त्यानंतर खलबत्त्यात कुटलेली चूर्ण असा एक थोडासा सेटअप आयुर्वेदाचा असतो. तर त्याच्यात हे आधुनिक आता उपकरण तुम्ही आणलेलं आहे, त्याला रिस्पॉन्स आयुर्वेदातून किंवा आयुर्वेदाची प्रॅक्टिस करणारे जे वैद्य आहेत त्यांच्याकडून कसा मिळतो आहे?
जेव्हा आम्ही सुरुवात केली होती थोडा रिस्पॉन्स कमी होता, कारण हे शास्त्र तीन हजार पाच हजार वर्ष जुनं आहे. एखादी नवीन गोष्ट आपण घेऊन येतो तेव्हा सुरुवातीला थोडासा रेझिस्टन्स असतोच. पण जेव्हा मोदीजींनी त्यांच्या मन की बातमध्ये याचं नाव घेतलं, आपल्याला नॅशनल स्टार्टअप अवॉर्ड मिळाला, जेव्हा सगळ्या वैद्यांना समजलं की आम्ही ह्या उपकरणाने त्यांना रिप्लेस करत नाहीये तर त्यांना मदतच करतोय. कोणतंही मेडिकल सिस्टीम ही डॉक्टरांना रिप्लेस करत नाही, पेशंट्सचा शेवटी वैद्यांवर, डॉक्टरांवरच विश्वास असतो. हे आमचं जे काम आहे ह्याला इंटरडिसिप्लिनरी असं म्हणतात. सो आमच्या दिशेने डेटा सायंटिस्ट आणि समोरच्या बाजूला वैद्य असे एकत्र बसून आम्ही हे काम करतो. सोळाशे वैद्य नाडी तरंगिणी सध्या भारतभर वापरतायत आणि मला सांगायला आवडेल की त्यातले जवळजवळ पन्नास ते सत्तर वैद्य हे रिसर्चच्या पद्धतीने आमच्याशी जोडले गेलेले आहेत, जे कंटिन्युअसली आम्हाला त्यांचे इनपुट्स देत असतात, आमचं काय बरोबर चाललंय, काय चुकीचं चाललंय ते सांगत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायला आवडेल की लोकांकडनं रिस्पॉन्स खूप चांगला आहे. सो जेव्हा एखादा पेशंट किंवा त्यांच्याबरोबर आलेला त्यांचा नातेवाईक किंवा शेजारी जेव्हा हे उपकरण बघतं, नाडी परीक्षा बघतं, त्या एक वेगळीच उत्सुकता असते. आणि नाडी परीक्षा आत्ता काय झालंय ते सांगत नाही, काय होईल ते पण सांगतं. सो जेव्हा क्युरियस युजर किंवा नातेवाईक किंवा शेजारी जेव्हा नाडी परीक्षा करतात तेव्हा त्यांना समजतं की जो आत्ताचा त्यांच्यामध्ये आलेला मानसिक तणाव आहे तो कशामुळे आलेला आहे, ते दूर करण्यासाठी काय करता येईल. तर हे सगळे जे विषय आहेत हे आयुर्वेदाने खूप चांगल्या पद्धतीने समजावले आहेत की तुम्ही स्वतःची निगा कशी राखू शकता, त्यासाठी सकाळी कसं उठायचं, तुम्ही पर्सनलाइज कोणते काढे घेऊ शकता, कोणती औषधं घेऊ शकता, कोणते आयुर्वेदिक हर्ब्स घेऊ शकता आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही स्वतःला शांत ठेवू शकता. जर तुमचं मन स्थिर असेल आणि पोट शांत असेल तर तुम्ही सगळ्यात जास्त निरोगी आणि आनंदी असता. सो त्याची ही जीवनशैली ही नाडी परीक्षेतून देता येते. आणि म्हणूनच आम्ही हाही उपक्रम सुरू केला आहे की जसं घरी जाऊन ब्लड टेस्ट घेतल्या जातात तसं आम्ही घरी जाऊन नाडी परीक्षा देखील करतो. आणि मग क्युरियस युजर्सना समजतं की कुठेतरी काहीतरी इम्बॅलन्स आहे आणि त्याच्या दृष्टीने आम्ही त्यांना ॲपमध्येच काही उपचार पद्धती देखील सुचवतो.
खरंय तुम्ही म्हणता ते अनिरुद्धजी की आयुर्वेद ही एक जीवनशैली आहे. आपण रोज कसं जगावं हे सांगणारं ते एक शास्त्र आहे आणि त्यातलं महत्वाचं जे तुमचे शरीरातले त्रिदोष असतील किंवा जे असंतुलन किंवा संतुलन असेल ते सांगणारी महत्वाची प्रक्रिया म्हणजे नाडी परीक्षण. आणि त्या अनुषंगाने तुम्ही केलेलं काम खरंच खूप मोठं आणि खूप महत्वाचं आहे. अनिरुद्धजी, नाडी परीक्षणासाठी एखादं उपकरण करावं हे वाटणं आणि प्रत्यक्षात ते उपकरण तयार होणं हा जो प्रवास असेल तोही तुमच्यासाठी खरं तर खूप संस्मरणीय असेल. त्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा थोडं.
सो आमच्या घरामध्ये सगळे शिक्षक आहेत, सगळेच पीएचडी आहेत. सो त्यामुळे मी देखील पीएचडी केली. पुण्याच्याच एनसीएल मध्ये माझं पोस्टडॉक चालू होतं. पीएचडी झाल्यानंतर मला गव्हर्नमेंटची ग्रँट मिळाली होती आणि त्या ग्रँटच्या अंतर्गत मी ह्या उपकरणाचं व्हॅलिडेशन करत होतो. त्यावेळेला एका कार्यक्रमात माझी पर्सिस्टंट सिस्टीम्सचे आनंद देशपांडे त्यांच्याबरोबर ओळख झाली आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन दिलं की ह्याचं खूप मोठं स्वरूप जर तुला करायचं असेल तर तुला बाहेर पडून स्वतःची स्टार्टअप चालू करायला लागेल, स्वतःचं विश्व तयार करावं लागेल की ज्याच्यामुळे तू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू शकशील. सो प्रवास माझा सुरू झाला एक पीएचडी थेसिस की जे ऍक्सेप्ट करताना थोडासा त्रास झाला, कारण मी अशा विषयावर एका टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटमध्ये काम केलं की ज्याला सायन्स मानत नाहीत तिथपासून सुरू झाला प्रवास आणि आता त्याच्यामध्ये आमचे जवळजवळ पंचावन्न टेक्निकल पेपर्स आहेत जिथे आम्ही दाखवून देऊ शकलो की आपण जे अन्न जेवतो त्याचा आपल्यावर कसा परिणाम होतो. आम्ही जवळजवळ वर्षभर लोकांच्या नाड्या घेतल्या आणि दाखवून दिलं की शुक्ल पक्षामध्ये आणि कृष्ण पक्षामध्ये आपली नाडी कशी वेगळी असते, सगळ्या लोकांमध्ये मिळून एकादशीला कसे आपले नंबर्स खाली येतात आणि म्हणूनच आपल्याकडे आपल्या जीवनशैलीमध्ये काही तिथींना आणि काही दिवसांना खूप महत्व दिलं आहे की त्यावेळेला आपण फास्टिंग करावं, लो कॅलरी डाएट घ्यावा. तर ते मी नेहमी म्हणतो की आयुर्वेदाचे चरक, सुश्रुत हे डॉक्टर्स तर होतेच, पण त्याच्याबरोबर ते डेटा सायंटिस्ट पण होते. त्यांनी हे सगळे अनुभव घेतले आणि आपल्या जीवनशैलीमध्ये अन्नाचं, झोपेचं, कोणत्या वेळेला काम करायचं, कोणत्या वेळेला सुट्टी घ्यायची, ह्या सगळ्याचं महत्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. हीच सगळी भाषा आपण आता डेटाच्या फॉर्मॅटमध्ये, ग्राफ्सच्या फॉर्मॅटमध्ये, कम्पॅरिझनच्या फॉर्मॅटमध्ये घेऊन येतोय की ज्यामुळे माझ्या वयाच्या मुलांना, आजच्या लोकांना आपल्याला ती समजून देता येईल, सोप्या शब्दांमध्ये आपल्याला आयुर्वेद मांडता येईल की ज्याच्यामुळे जसं आता योग आपण विश्वात सगळीकडे पसरवलाय तसाच हे सगळे योग करणारी मंडळी पुढच्या दोन ते पाच वर्षात त्यांना आयुर्वेदाची देखील गरज पडेल. पण ते तेव्हाच आयुर्वेदाकडे वळतील जेव्हा आपण त्यांना टेक्नॉलॉजीच्या फॉर्मॅटमध्ये, गॅजेट्सच्या फॉर्मॅटमध्ये आपण त्यांना हे ज्ञान देऊ शकू. आणि तोच आमचा मुख्य उद्देश आहे, तेच आमचं व्हिजन आहे की आयुर्वेद आणि डेटा सायन्स, आयुर्वेद आणि ए आय याची योग्य सांगड घालून विश्वापर्यंत आयुर्वेद सोप्या पद्धतीने नेऊन हेल्थ मॉनिटरिंग सिस्टीम तयार करणं.
वा, खरंच खूप मोठं काम आहे हे की आपल्या मातीत जन्माला आलेलं आयुर्वेदाचं शास्त्र हे जगभरामध्ये पोहोचवण्याच्या दृष्टीने तुमचं काम खरंच खूप मोलाचं ठरणार आहे. अनिरुद्धजी, तुमचं हे सगळं काम आहे ते मला जाणीव आहे की एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याच्यात तुम्हाला अनेक जणांची मदत झाली असेल, अनेक सहकारी तुमचे त्यात मदत करत असतील आणि त्याच वेळेला सरकारी पातळीवरही पाठबळ किंवा प्रोत्साहन आवश्यक असतं. तर त्या दृष्टीनेही तुम्हाला मला असं वाटतं मदत झाली असेल आपल्या केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतील, स्टार्टअप इंडिया असेल किंवा आपले पंतप्रधान सातत्यानं आत्मनिर्भर भारत, विकसित भारत, विश्वगुरु भारत हे ह्या ज्या संकल्पना सातत्याने त्यांच्या भाषणात येत असतात, ते व्होकल फॉर लोकलचं आवाहन ते सातत्यानं करत असतात, या सगळ्याची तुम्हाला कशी मदत झाली?
माझी जेव्हा पीएचडी झाली तेव्हा ही नीड तर मला दिसलीच होती की वैद्य ज्या पद्धतीने तपासतात आणि आजचा टिपिकल पेशंट ज्या पद्धतीने एखाद्या उपचार पद्धतीकडे बघतो यामध्ये बऱ्यापैकी तफावत आहे. मेहनत तर आपण सगळेच करत असतो, पण कधी कधी त्याच्याबरोबर लक पण आपल्याला लागतं.
त्या दृष्टीने मी स्वतःला खूप लकी समजेन की जेव्हा दोन हजार चौदा साली माझं शिक्षण संपलं तेव्हाच राजकारणात मोदीजी आले. त्यांनी आमच्या विषयातली मिनिस्ट्री ऑफ आयुष ही स्वतंत्र मिनिस्ट्री स्थापन केली आणि पूर्ण आत्मनिर्भरतेचं आणि स्टार्टअपचं एक मोठं वारं सुरू झालं आणि त्यामध्येच मोठं प्रोत्साहन घेऊन मी हे ही कंपनी दोन हजार पंधरा सोळा साली सुरू केली. या प्रवासाबद्दल आपण बोललोच, पण वेगवेगळ्या सरकारच्या योजना असतात, त्याच्यानुसार सरकारने आम्हाला तीन वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवलं, तिथला अनुभव आम्हाला घेता आला, तिकडच्या काही ग्रँट्स आम्हाला मिळाल्या, तिकडनं आम्हाला फंडिंग मिळालं आणि ह्याचा उपयोग सगळ्या पद्धतीने होतो. दोन हजार सत्तेचाळीसचा तुम्ही उल्लेख केलात की आपण विकसित भारत होणार आहोत, विश्वगुरु ह्या दिशेने आपली वाटचाल चालू आहे. मला वाटतं आयुर्वेद आणि त्याच्यावरचं हे नाडीचं इन्स्ट्रुमेंट हे एक प्रमुख पाऊल असेल. आपण ह्या क्षणाला असंख्य वेअरेबल्सने, मेडिकल इन्स्ट्रुमेंट्सने वेढले गेलेले आहोत, पण ही सगळी पाश्चात्य उपकरणं आहेत. भारताचं स्वतःचं असं अजूनपर्यंत नाही. पण मला असं वाटतं की हा नाडीचा जो सेन्सर आहे, ज्याचा आपल्याकडे सगळ्या देशांमधलं पेटंट आहे, ज्याच्यावर आपल्याला सीडीएससीओचं मेडिकल इन्स्ट्रुमेंट म्हणून सर्टिफिकेशन झालं आहे, मला असं वाटतं की ह्याचं आता आपण जे वेरिएबल बनायला घेतलंय ते जगामध्ये लोकांना आयुर्वेदाचं महत्व पटवून देईल आणि लोकांना खऱ्या अर्थाने कसं जगायचं असतं ते शिकवायला नक्की मदत करेल.
वाह अनिरुद्धजी, आयुर्वेदासारखी आपल्या देशातली अत्यंत प्राचीन अशी उपचार पद्धती आणि त्याला तुम्ही अगदी आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत तयार केलेलं हे उपकरण, आपल्या मातीत जन्माला आलेलं हे शास्त्र जगभरात पोहोचवण्यासाठी तुमचं काम खरंच खूप मोलाचं ठरणार आहे आणि त्याही पुढे जाऊन तुम्ही भविष्यात त्याच उपकरणामध्ये आणखीन काही इनोव्हेशन्स किंवा अधिक सुधारणा, अधिक अत्याधुनिक ते करण्याचा प्रयत्न करताय, त्या दृष्टीने तुमचं कामही सुरू आहे. ह्या सगळ्या कामासाठी आकाशवाणीतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अनिरुद्ध सर, तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आयुर्वेदातली नाडी परीक्षा, या नाडी परीक्षेचं महत्व आणि नाडी परीक्षेसंदर्भात तुम्ही केलेलं नाडी तरंगिणी हे उपकरण याबद्दल आमच्या श्रोत्यांना अगदी सोप्या शब्दात खूप छान माहिती दिलीत. तुमचे खूप खूप आभार.
Thank you. तुमचं आभार आणि आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांना देखील दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.